गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वाक्यप्रचार या घटकाचा तिसरा भाग पाहत आहोत. कितवा भाग आहे? तिसरा भाग. या भागात आपण वाक्यप्रचार बघून त्यासोबतच सराव संच सुद्धा सोडवणार आहोत. ठीक आहे, त्यामुळे वाक्प्रचार संपल्यानंतर सराव संच अवश्य बघा, कारण त्यावर तुम्हाला आधारित प्रश्न समजतील. ओके, चला करायची सुरुवात. बघा, तुम्ही वाक्प्रचार झूम करूनही वाचू शकता. ओके, मोठं स्क्रीन करूनही तुम्हाला वाचता येतील. चला मी वाचतोय. गर्क असणे, पहिला वाक्प्रचार वाचू. गर्क असणे, गुंतून राहणे. गुंतून राहणे, एखाद्या कामामध्ये आपण सतत गर्क असलो, स्वतःला गुंतून घेतलं की हा वाक्यप्रचार वापरला जातो. तो सतत अभ्यासात गर्क असतो, तो सतत खेळण्यात गर्क असतो. सचिन तेंडुलकर सतत क्रिकेट खेळण्यात गर्क असायचा. बरोबर. पुढे गुजराण करणे, पोट भरणे. कष्टकरी माणसे राब राबून आपली गुजराण करतात, म्हणजे काय, ते आपलं पोट भरतात. आधी पण आपण एक असा शब्द वापरला होता, उदरनिर्वाह करणे, पोट भरणे, बरोबर. तसंच गुजराण करणे, घर डोक्यावर घेणे, खूप गोंगाट करणे. एखादी वस्तू जर सापडली नाही तर तुमचा भाऊ बहीण तुम्ही बघितलं असेल खूप गोंगाट करतात. येते लक्षात? म्हणजे घर डोक्यावर घेतात. चक्र फिरविणे, त्वरित परिस्थिती बदलणे. पोलिसांनी चोराला पकडण्यासाठी चक्र फिरविली, म्हणजे काय, भराभर परिस्थिती बदलवली. त्यांनी लगेच काय कुत्रा आणला, हे आणला, संशोधन शोध चालू केले, म्हणजे चक्र फिरून परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न करणे. चाल करून येणे, हल्ला करणे, हल्ला करणे, बरोबर. इतिहासात हा वाक्यप्रचार, असे वाक्यप्रचार भरपूर वेळा वापरले गेलेले आहेत. चाल करून येणे. मग शिवरायांवरती जय मिर्झा राजे जयसिंग चाल करून आले. प्रचंड मोठ्या सैन्यासह औरंगजेबाने त्यांना पाठविले. चाल करून येणे, हल्ला करणे. जंग जंग पछाडणे, कसून शोध घेणे. औरंगजेबाच्या हातावर तुरी दिल्यानंतर औरंगजेबाच्या सैन्याने शिवरायांना शोधण्यासाठी जंग जंग पछाडले, कसून शोध घेतला. पुढे जीव वर खाली होणे, काळजी वाटणे, झुंबड उडणे, गर्दी होणे, म्हणजे काय, झुंबड उडणे, गर्दी होणे. पुढे टेंभा मिरविणे, झुंबड उडणे म्हणजे काय? एका यात्रेमध्ये काही वस्तू घेण्यासाठी सगळ्या व्यक्तींची, सगळ्या लोकांची झुंबड उडाली, बरोबर. पुढे टेंभा मिरविणे, ऐट दाखविणे. ऐट दाखविणे, छोटीशी गोष्ट मिळाली, छोटंसं यश मिळाले की आपल्या यशाचा मोठा टेंभा मिरवतात, मग त्याला काय म्हणतात? ते ऐट दाखवतात. पुढे ठाव ठिकाणा नसणे, पत्ता न सापडणे. शिवराय औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन गेल्यानंतर त्यांचा ठाव ठिकाणा कुणालाही लागला नाही, पत्ता सापडला नाही, बरोबर. पुढे तत्पर असणे, तयार असणे, तल्लीन होणे म्हणजे काय? गुंग होणे, मग्न होणे, तुटवडा असणे, कमतरता असणे. आमच्याकडे कसलाही तुटवडा नाही म्हणजे आमच्याकडे कमतरता नाही, सकारात्मक वापरला आहे, ठीक आहे. तोंडात बोट घालणे, आश्चर्य वाटणे. एवढ्या सैन्याचा खडा पहारा असताना सुद्धा शिवाजी पळून जातो म्हटल्यानंतर औरंगजेबाने तोंडात बोट घातलं. शिवराय पळून गेल्यानंतर त्याला सुद्धा आश्चर्य वाटलं. त्याच्या सैन्याला, त्या गावातल्या सगळ्यांना, आग्र्यावासियांना वाटलं की शिवराय म्हणजे काहीतरी प्रचंड पराक्रमी व्यक्तिमत्व आहे, जादूगार आहेत. त्यांनी तोंडात बोट घातलं. दिलासा मिळणे, धीर मिळणे. दिलासा मिळणे, धीर मिळणे. पुढे दुवा देणे, आशीर्वाद देणे. दुवा देणे, आशीर्वाद देणे. धरतीवर कोसळणे, मरण पावणे. धरतीवर कोसळणे, मरण पावणे. पुढे धारातीर्थी पडणे. धारातीर्थी पडणे, लढताना वीर मरण येणे. कोंढाणा गड घेताना, कोंढाणा गड घेताना सरदार तानाजी मालुसरे धारातीर्थी पडले. तानाजी धारातीर्थी पडले म्हणजे काय हो? त्यांना वीर मरण आलं, लढताना वीर मरण आलं. पुढे धूम ठोकणे, पळून जाणे. धूम ठोकणे, पळून जाणे. <clears throat> गट्टी जमणे, मैत्री होणे. माझ्या शाळेत एक नवीन मित्र आला आणि आमची छान गट्टी जमली म्हणजे मैत्री झाली. गौरव करणे, सन्मान करणे. घाम जिरविणे, खूप कष्ट करणे. चंग बांधणे, निश्चय करणे. चंग बांधणे, निश्चय करणे. चिटपाखरू नसणे, नीरव शांतता असणे. चिटपाखरू नसणे, नीरव शांतता असणे. जीव तिळतिळ तुटणे, खूप हळहळणे. जीव तिळतिळ तुटणे, खूप हळहळणे. जोखला जाणे, तुलना होणे. जोखला जाणे, तुलना होणे. पुढे टंगळमंगळ करणे. टंगळमंगळ करणे, काम टाळणे.
जीव तिळतिळ तुटणे म्हणजे खूप हळहळणे. आमच्या आमच्या इथे पोपटा पोपटात पिंजऱ्यात असलेला पोपट मेल्यानंतर सगळ्यांचा जीव तळतळला, म्हणजे खूप हळहळ वाटली. अशा प्रकारे पोपटाला पिंजऱ्यात ठेवूच नाही मुळात. ठीक आहे. टंगळमंगळ करणे, काम टाळणे. पुढे टोमणा मारणे, खोचक बोलणे. काही लोकांना सतत सवय असते टोमणे मारायची, म्हणजे ते सतत खोचक बोलत असतात. पुढे डोळे पाणावणे, डोळ्यात अश्रू येणे. डोळे पाळा पाणावणे, डोळ्यात अश्रू येणे. पुढे तमा नसणे, तमा नसणे, पर्वा नसणे, पर्वा नसणे. त्याला कुणाची तमाच नाही म्हणजे त्याला कुणाची पर्वा नाही, बरोबर. पुढे तीळ पापड होणे, अतिशय संताप होणे. शिवराय आपल्या ताब्यातून निसटल्याचं ऐकून औरंगजेबाचा तीळपापड झाला, म्हणजे त्याला अतिशय संताप वाटला. तोंड सुकणे, चेहरा निस्तेज होणे. आता शिवाजीराजे गेले, आपल्या हाती काहीच राहिले नाही. आपण एवढा एवढा बेत केला, एवढं त्यांना जखडून ठेवलं, त्यामुळे औरंगजेबाचे तोंड सुकून गेले, चेहरा निस्तेज झाला. दबदबा निर्माण होणे, दरारा निर्माण होणे. शिवरायांनी अफजल खानाला मारल्यानंतर त्यांचा दक्षिणेत तर दबदबा झालाच होता, पण औरंगजेब औरंगजेबाच्या हातावर तुरी दिल्यानंतर त्यांचा उत्तरेत सुद्धा दबदबा निर्माण झाला, म्हणजे दरारा निर्माण झाला. दिवस पालटणे, परिस्थिती बदलणे, परिस्थिती बदलणे. पुढे धडकी भरणे, धडकी भरणे म्हणजे काय? उरात धडकी भरणे, खूप भीती वाटणे. धाबे दणाणणे, खूप घाबरून जाणे. धाबे दणाणणे, खूप घाबरून जाणे. धुळीला मिळणे, नाश होणे. धुळीला मिळणे, नाश होणे. धूळ चारणे, पूर्ण पराभव करणे, पूर्ण पराभव करणे. ठीक आहे. <clears throat> आपण आता जवळजवळ चाळीस वाक्प्रचार बघितले. आता आपण याच्या खाली असणारे नमुना प्रश्न बघू. तुम्ही झूम करूनही प्रश्न वाचू शकता. पुढील वाक्प्रचाराचा योग्य अर्थाचा पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. खडे चारणे, खडे चारणे, दुसऱ्याला दोष देणे नाही, कामात विघ्न आणणे नाही, भांडण उकरून काढणे नाही, मग पराभव करणे. काय आहे चार नंबरचं? शिवरायांनी औरंगजेबाला खडे चारले. आले लक्षात? ओके.
चला पंधरावा सराव सराव संच बघू. सराव संच पंधरावा प्रश्न पहिला, पुढील प्रत्येक वाक्प्रचाराचा योग्य अर्थाचा पर्याय निवडा. हेळसांड करणे काय आहे बघा. आता तुम्ही आधीचे वाक्यप्रचार सगळे बघितलेत, व्हिडिओ बघितलेत, त्यामुळे माझ्या सांगण्याच्या आधी तुमचं उत्तर तयार असायला हवं. वाचून घ्या. दुर्लक्ष करणे, तक्रार करणे, मदत करणे की स्तुती करणे. हेळसांड करणे म्हणजे काय? दुर्लक्ष करणे. आई कधीही बाळाची हेळसा हेळसांड होऊ देत नाही, म्हणजे आई कधी दुर्लक्ष करत नाही. आले लक्षात? आपला पर्याय क्रमांक ओके कोणता आहे? एक. ठीक आहे. त्यानंतर उत्तेजन देणे, उत्तेजन देणे, प्रोत्साहन देणे. उत्तेजन देणे आनंद होणे नाही, धीर देणे नाही, मदत करणे नाही, प्रोत्साहन देणे. पुढे वचपा काढणे, वचपा काढणे, चिडवणे, सतावून सोडणे, पराभव करणे की बदला घेणे. बदला घेणे, बरोबर. एखाद्याने आपल्याला काही त्रास दिला की आपण त्याचा वचपा काढतो, म्हणजे काय? बदला घेण्याचा प्रयत्न करतो. अशा प्रकारची ती तो वाक्यप्रचार. ओके. खंत वाटणे, चांगले वाटणे नाही, वाईट वाटणे हो बरोबर, समाधान वाटणे नाही, त्रास वाटणे नाही. <clears throat> आपण आधी उदाहरण घेतलं, बाजीप्रभू वारल्याची शिवरायांना खंत वाटत राहिली. पुढे पाचवा, मायेचा वर्षाव करणे. या म्हणीच्या अर्थाचे आपण दोन तीन वाक्प्रचार बघितले. खूप राग येणे नाही, खूप मदत करणे नाही, खूप प्रेम करणे यस, खूप अपमान करणे नाही. ओके. पुढे पुढील अर्थ होणाऱ्या योग्य वाक्प्रचाराचा पर्याय निवडा, ओळखा. समाधान वाटणे, तुम्ही झूम करूनही वाचू शकता. प्राणापेक्षा जपणे नाही, बाजी मारणे नाही, अभय देणे नाही, समाधान वाटणे, हायसे वाटणे. काय करणे? हायसे वाटणे. ठीक आहे, ओके. त्यानंतर बघा अजून काय येईल, पुढचं वाचा. शाबासकी देणे म्हणजे काय? शाबासकी देणे म्हणजे पाठ थोपटणे, बरोबर. अजून अजून आहे का काही? पाठ थोपटली, पाठ दाखवणे नाही, हे तर पळून जाणे होतं. पाठबळ असणे, आधार असणे, पाठीवर मारणे हे सुद्धा काय हा वेगळा आहे, याचा अर्थ नाही. ठीक आहे, पाठ थोपटणे. पुढे लढता लढता वीर मरण येणे. तुम्हाला याचा अर्थ सांगतील कारण मी यावर आधारित गोष्ट सांगितलेली आहे. धुळीला मिळणे, धर्तीवर कोसळणे, धारातीर्थी पडणे, निपचित पडणे. काय आहे सांगा? तिसऱ्या क्रमांकाचं धर्तीवर कोसळणे, दोन नंबरचा. ओके, पुढे विश्वासघात करणे. विश्वासघात करणे बघा, तोंड फिरवणे, तोंड काळे करणे, तोंड सुख घेणे की तोंड घशी पडणे. विश्वासघात करणे, तोंड घशी पाडणे. त्याने आम्हाला तोंड घशी पाडलं म्हणजे आमचा विश्वासघात केला. पाचवा, त्याग करणे, पाणी पाजणे, पाणी सोडणे, पाणी पडणे की वाट लागणे. पाणी सोडणे. त्याने आपल्या राज्याचा त्याग केला. सिद्धार्थ गौतम बुद्धाने आपल्याला तपश्चर्येसाठी जाताना आपल्या राज्याचा त्याग केला, आपल्या धनसंपत्तीचा त्याग केला. त्यामुळेच स्वतः ते भगवान गौतम बुद्ध होऊ शकले. बरोबर आहे. मग तिथे त्याग करणे किंवा पाणी सोडणे. हम्म ठीक आहे. दुसरा आता आपल्या समोर आहे प्रश्न तिसरा. ठीक आहे, प्रश्न तिसऱ्यामध्ये आपण त्यावरचे प्रश्न पाहत आहोत. ओके, बघा आपल्या समोर स्क्रीनवर आहे प्रश्न तिसरा. वाक्प्रचार पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय निवडा. छान आणि इंटरेस्टिंग प्रश्न असतो, तुम्ही समजून घेतला तर तुम्हाला नक्कीच आनंद वाटेल. ओके, पहिला, हातावर टिंबटिंब देणे. आता मी यावर आधारित दोन तीन वेळा गोष्टी सांगितल्या, त्यामुळे तुम्ही यात याचं उत्तर देऊ शकता. पैसे देणे, तुरी देणे, डाळ देणे की टाळी देणे. हातावर तुरी देणे. काय आहे? हातावर तुरी देणे. ओके, पुढे त्यानंतर दुसरं, नाकी दहा येणे, आठ येणे, नऊ येणे की तीन येणे. नाकी नऊ येणे, नाकी नऊ येणे, बरोबर, याचं तुरी देणे. ठीक आहे. <clears throat> त्यानंतर पुढचं, हायसे वाटणे म्हणजे काय? नाही, आता हे हाय हाय खाणे, हाय येणे, हाय देणे का वाटणे? नाही, इथे हाय खाणे म्हणजे आपण पुन्हा एकदा औरंगजेबाचं उदाहरण घेऊ. शिवरा शिवाजी महाराज ज्यावेळी महाराष्ट्रात निघून आले त्यावेळी आपण शिवरायांना पकडू शकत नाही असं म्हणत औरंगजेबाने हाय खाल्ली. म्हणजे काय केलं? हाय खाल्ली म्हणजे तो निराश झाला. काय झाला? निराश झाला. आले लक्षात? पुढे पुढचं बघू.
राब राब राबणे. राब राब मारणे नाही, करणे नाही, पडणे नाही, राबणे. राब राब राबणे. पुढे पाचवा वाक्प्रचार, टिंबटिंब डोक्यावर घेणे. हा वाक्यप्रचार सुद्धा मी गोष्टीसहित सांगितला होता. ओके, बघा, घर डोक्यावर घेणे, ओके. फुले डोक्यावर घेणे नाही, ओझे डोक्यावर घेणे नाही, चेंडू डोक्यावर घेणे नाही, घर डोक्यावर घेणे. एखादी वस्तू सापडत नसली <clears throat> की आपण घर डोक्यावर घेतो, समजले? तशा प्रकारचा हा वाक्प्रचार होता. आता आपण तीनही प्रश्नांमध्ये पंधरा प्रश्न बघितले तीन सराव संचातले, आणि जवळजवळ दीडशे वाक्प्रचार तीन भागांमध्ये बघितले. किती भागात? हा भाग तिसरा होता. सगळे भाग तीनही बघा. यानंतर प्रत्येक वेळी परीक्षेला जाण्याच्या चार दिवस आधी अवश्य या सराव संचाचा, या व्हिडिओंचा सराव करा. यातलेच वाक्प्रचार जवळजवळ येतील, कारण एकशे चाळीस वाक्प्रचार आपण घेतलेले आहेत. ठीक आहे. पुढच्या काही भागांमध्ये ज्यावेळी आपण लाईव्ह लेक्चर घेऊ त्यावेळी आपण प्रश्न बघू. चला, ओके, थांबतोय. व्हिडिओ आवडला असेल कमेंट करा, लाईक करा. Good day, bye.